अ, नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या अ, चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत अ, जुना बैलपोळा मैदान अ, माळशिरस या अ, हिंदकेसरी मैदानामध्ये आलेलो आहोत आणि या मैदानामध्ये आत्ताच अ, सा सात नंबरच्या अ, गटामध्ये पळून ज्या अ, सेमीमध्ये पळून अ, ज्या ज्या बैलाने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं तो चटणी भाकरीचा राजा, अ, gharnikicharaja हा आत्ता फायनल पात्र झालेला आहे आणि गुलाल पात्र झालेला आहे. तर अ, बाबा काय सांगाल, आज कसा वाटतं आनंद?
का आनंद आहेच की आपल्याला, आता सर्वांनाचा आनंद आहे, तो आम्हाला असतोय.
आजचा पायरा क- क- कसा करणार आता?
पहिला असा म्हणजे झालं एकमेकाच्या फोनवरनची चर्चा होती आणि चर्चेतनंच होता. आपला जवळ जोडीचा आदत खोंड आहे तो.
बरोबर
आता आदत खोंड आहे, टक्कर देतो शे फा ह्याला म्हणजे ओपनच्याला म्हणजे पळ त्याच्यापाशी आहेच हो.
बरं. अ, हे नियोजन कधीपासून चालू होतं की कंदूरचा राजाबरोबरच करायचं आहे?
नाही नाही, हे दोन चार दिवसाचं आहे हे.
दोन चार दिवसातच झालेलं आहे.
हा
अ, काय सांगाल की अ, मागचे दोन अ, हिंदकेसरी मैदान अ, राजाला अपयश आलं आणि आजचं त- त- मोठं माळ माळशिरचं पारंपरिक मैदानामध्ये फायनल पात्र झालेलं आहे.
काय राहतं काय, एखाद दिवस आपला असतो, एखाद दिवस दुसऱ्याचा असतो. प्रत्येकालाही दिवस असते आणि दिवस हा प्रत्येकाचा येतो, त्यात काय बदल नाही हो.
बरोबर. अ, अजूनही अ, तीन पार पायावर उभा आहे बैल, अ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हं. आता ते आता दोन वर्ष झालं तीन पायावर जाय.
बरोबर. मग ते नेमकी कारण काय आहे की?
कारण काय आता पाक एक्सरे काढून हे बघितलं काय आपण आता दोन वर्ष झालं आपण दवा डॉक्टर चालूच आहे ती, अजून बी चालू आहे त्याचं, का अजून बी बंद केलेलं नाही आम्ही.
बरं. अ, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल की मैदानाचं नियोजन कसं झालेलं आहे?
मैदान म मस्त झालं आहे.
अ,
अ, बाबा, आता मागचे जवळजवळ दोन तीन मैदानं आपला राजा अपयशामध्ये आहे आणि हे आता तुम्हाला यश मिळाले मोठं, तरी अपयश आणि यश याच्यामधला फरक काय सांगाल तुम्ही?
फरक एक एका नाण्याच्या दोन बाजू आहेत ते, त्यामुळं यश आणि अपयश हे समान समजायचं असते. त्यामुळं कुठलंच काय बारीक मोठं करायचं नाही याच्यात.
बरोबर आहे. आणि आता घरातून काही कॉल वगैरे काय झाला की नाही? कारण की राजा आता मोठ्या मैदानामध्ये फायनलला गेला आहे, गुलालाच पात्र झाला आहे, आता पुढची अपेक्षा काय असणार आहे आपली?
काय नाही, आपल्याला गुलालाची अपेक्षा असते, बाकी काय नसते आपल्याला अपेक्षा. जादाची अपेक्षा आपण ठेवतच नाही बैलाकडं, फक्त गुलाल पाहिजे आपल्याला एवढं.
बरं, आता तो तीन पायावरती पळतोय, तुमच्या कष्टाचं चीज करतोय, म्हणजे तुम्ही एवढं त्याच्यासाठी प्रयत्न करताय, तीन पायावरती असून पण तो तुमच्यासाठी पळतोय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय ना ते आज आमच्यासाठी नाही, सर्व प्रेक्षक आहे ते, त्याचे फॅन फॉलोविंग जास्त आहे, त्यांच्या आशीर्वादाने ते पळतोय.
अ, त्याच्या जोडीला जो आता कंदूरचा राजा पळाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय ना ते खोंड चांगलाच आहे ना, पळ चांगला आहे, ते आदत आहे अजून.
त्याचा पळ बी चांगला आणि अ, आदत आहे अजून, बरोबर आहे.
हां,
अ, चालतंय, धन्यवाद आणि फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.